हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज परत एकदा आपण रोजच्या प्रमाणे शूटला निघालेलो आहोत आणि शूटचं नाव आहे, इकडे सिंगर उभे आहेत केतन दादा आणि त्याच्यानंतर सुशांत दादा. दादा, आपल्या सॉन्गचं नाव सांगा.
बहीण येणार का गणपती सणाला.
ओके, तर सुशांत दादा पण इकडे आहे. सुशांत दादा, तुम्ही काय बोलाल?
मी काय म्हणू, आलाय, शूट केलंय, शूट झाल्यानंतर तुम्ही त्याचा अनुभव घ्या आणि आम्हाला कमेंट, सबस्क्राईब सर्वांमध्ये अं, तुमचा आशीर्वाद द्या.
ओके, तर चला प्रथम आपण पूजा करून घेऊया आणि मग सुरुवात करूया आपल्या शूटिंगला.
वरती फुल ठेवलं चालेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सुशांत दादानी सॉन्ग साठी एक कासार बोलवलंय आणि इकडे कासार दादा मस्तपैकी दादा बांगड्या भरताय.
सर आमचे घरचेच आहेत, कधी पण बोलवा तुम्ही लग्नाला, हल्दीला चुरा भरायचा असला तर.
घरचे. मी तर चार डझन बांगड्या भरणार आता.
One two three.
वहिनी, तुम्ही भरता का?
वहिनीचा उपवास आहे म्हणून मागण्या नाही भरणार.
इकडे शॉर्ट चालू आणि इकडे काच लागली रे देवा.
डायरेक्ट काढा.
रिअल.
इकडून जा तिकडून. थांब, मी रुमाल पण देतो दोन मिनिटं. कशाला काच लागेल, रुमाला द्या पुसायला.
तरी इकडं हसतय. तरी तुम्ही बोलले होते ना. तिला रुमाल द्या पुसायला.
काय बोलले? आहे ना, रुमाल द्या पुसायला, तिला रुमाल द्या.
वाव, याला बोलतात रियालिटी.
One two three. काय नाही जाय ना जाय, काही गरज होती का आलाची बोलवायची? मोबाईल नाही बाहेर जाऊ तर खालीच मोबाईल जा.
हे काहीच खोटं नाही या बघा. इकडं नाश्ता आणि सर डोलका होता मस्त. सर येते का?
नाही तसं पण आता काय दाखवायला लागेल ना पाहिजे.
हो ना, बरोबर आहे. अशा प्रकारे आमचा पहिला टेक झालेला आहे आणि इथं बघा माझ्यामुळे दादाचं लागलेलं आहे, तर माझं पण आता जाऊ दे ते नाही. आता जायचं आम्ही चेंज करायला चाललोय. ही बॅग आणली हिने एवढी मोठी, याच्यामध्ये आम्ही मॅचिंग साड्या आणल्या, ते आता आम्ही घालतो.
घरात.
चला, कोणाचा? तर हा आता आहे आमचा सेकंड लुक. ताई आणि इकडे आता काय दादा तू सगळ्यांना अगोदर नाश्ता करायला बसल्यात, कोणाला न विचारता मस्तपैकी एकटेच खात बसले.
टायमिंग बघा, टायमिंग.
आम्ही खाऊन घेतला. दीदी दीदी फोटो काढू घे. मामा हाय. काय खाऊ काय आणले आम्हाला?
दोन दोन दोन
खाऊ काय आणले? हा
तुम्ही मध्ये पण आणि इथं पण कसे जमेल?
बसा खाली, खाली बसा सर.
चॉकलेटचा मामा असावा सुंदर, चॉकलेटचा मामा, चॉकलेटच्या मामाला मोठे मोठे लाडू.
हा मस्त.
एक मुवमेंट आहे ना, तो असा कर.
हाय करा, हाय हाय कर.
तू वाजव. तो निखिलच्या इकडे बघ. भाऊ, तू याच्या इकडे बघा.
दिसली दिसली दिसली. हा कुक कुक विथ वहिनी. तर बघू शकता मस्तपैकी जेवण वाढलेलं आहे आम्हाला. हा मम्मीने बनवले का? चला जेवायला. तर आता अशा प्रकारे आमचा शूट संपलेला आहे.
ठीक आहे.
आणि बाकी आहे का तुमचा अजून काही?
हा थोडासा बाकी आहे, जुगजुग गाडी मधला बाकी आहे.
हा आमच्या थोडं माझा एक झालेला आहे. रोशन दादा तर चला, बरोबर केला का आम्ही सगळं? नक्की ना? जास्त वेळ नाही घालवला. पहिल्यांदा शूटिंग आमची लवकर संपले, नाहीतर आठ दहा बारा नाही का ठरलेला टाइम आहे. तर खरंच खूप छान सॉन्ग आहे आणि खूप धमाल करतील असं मला तरी वाटतं या सॉन्ग मध्ये. तुम्हाला काय वाटतं सुशांत दादा?
आम्हाला प्रेक्षकांच्या प्रेमाची गरज आहे, ती प्रेम आम्हाला भेटला पाहिजे. आणि ताईचे पण भरपूर सॉन्ग आले यावर्षी, त्यांना पण भरभरून प्रेम द्या. त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा.
याच्यामध्ये आपल्या गाण्यामध्ये काही जे असे वर्ड्स आहेत ना ते लोक उचलून धरतील असं मला तरी वाटतं आणि जाम एन्जॉय करतील नाचून.
हा मजा कराल, मग काहीतरी वेगळं आहे.
म्हणजे लहान मुलांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत सगळेजण मजा करणार आहेत. तर चला दादा आता मी निघते
एक घराची कहाणी आहे, छोट्याशी छोटीशी कहाणी एक दिवसाची.
एक दिवसाची.
तर ताई चल बाय. अजून तुझा टेक बाकी आहे, तुला चेंज करून परत जायचंय. चेंज करून जायचं नाही ना?
हा, नाही, तिला इथे घरी आणि परत नंतर नाही.
तर चला निघायचं आपण.
चेंज करायचं तिला.
तर आता मी ब्लॉगला एंड करते.
ती चेंज करते परत ती जे पहिल्या वेळी आले ते.
या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं ते नक्की बघा आणि सांगा कमेंट करून. तोपर्यंत बाय.